आज आपण बघतोय थोडं हटके आणि मिश्किल उखाणे. छान मराठी उखाणे आपण घेऊन आलो आहोत. चहा नको कॉफी नको बरं का, चहा नको कॉफी नको, मला हवा माझा नवऱ्याचा वायफाय. मध्ये तुमचं मिस्टरांचं नाव टाकून हा उखाणा घेऊ शकता किंवा मुलींनीसुद्धा हा उखाणा घेऊ शकता. जेवण झालं, पान उघडलं, नवऱ्याचं नाव घ्यायचं विसरलं. हा पण थोडासा हटके आपण यावेळेस उखाणे घेतलेले आहेत. पुढचा उखाणा बघूया. ढीगभर मेकअप करूनही वाटते मी नॅचरल, ढीगभर मेकअप करूनही वाटते मी नॅचरल, नवऱ्याचं नाव घेते अगदी ओरिजिनल. खूप छान छान उखाणे आपण घेऊन आलेलो आहोत आणि शॉर्ट फॉर्ममध्ये, खूप जास्त लॉंग नाही घेतलं यावेळेस. दुधात साखर चहात मसाला, दुधात साखर चहात मसाला, नवऱ्याचं नाव घ्यायला आलं मला बहाणा. पुढचा उखाणा बघूया. नवऱ्याच्या प्रेमात पडून गेले टिप्सी, म्हणूनच घेते त्याचं नाव मिस्टर सिक्स्टी. थोडासा हटके आणि रोमॅन्टिक असं उखाणे आपण घेणार आहोत. थोडासा रोमॅन्टिक पण आहे, हटके पण आहे, मिश्किल पण आहे. पोटपाट पोलपाट लाटणं आणि गॅसची झोळी, पोलपाट लाटणं आणि गॅसची झोळी, माझ्या नवऱ्याचं नाव घेताना झाले मी बोबडी. माशीत काटा कोशिंबिरीत जुडी, माशीत काटा कोशिंबिरीत जुडी, नवऱ्याचं नाव घेते समजून घ्या हळदी कुंकवाच्या वेळी. म्हणजे हळदी कुंकवाचा सं संक्रांत वगैरे असते त्यावेळेसुद्धा हा उखाणा छान आहे. लग्नाचा फोटो आणि सेल्फीत फिल्टर, लग्नाचा फोटो आणि सेल्फीत फिल्टर, माझ्या नवऱ्याचं नाव घेते अगदी थेट हंटर. आहे की नाही मस्त मिश्किल आणि हटके थोडेसे उखाणे. साडीचं फॅशन आणि ब्लाऊजची डिझाईन बरं का, साडीचं फॅशन आणि ब्लाऊजची डिझाईन, नवऱ्याचं नाव घेते तोच माझा व्हॅलेंटाईन. व्हॅलेंटाईन दिवशी हा उखाणा खूप छान आहे. पप्पाचा गोंधळ आणि मम्मीचा हुकूम, पप्पाचा गोंधळ आणि मम्मीचा हुकूम, माझ्या नवऱ्याचं नाव घेते मीच आहे त्याच्या सुखाचा मुक्काम. हे हुकूमसुद्धा वापरू शकता तिथे. फ्राईंग पॅनमध्ये वाफ आणि घरात गोंधळ, फ्राईंग पॅनमध्ये वाफ आणि घरात गोंधळ, नवऱ्याचं नाव घेतात घेताना माझा हसू आवर आवरता येईना बाई हल्लो. चपातीत फुगवटं आणि तोंडात वांगं, चपातीत फुगवटं आणि तोंडात वांगं, माझ्या नवऱ्याचं नाव घेते माझं आयुष्याचं रंगबेरंगी संग. ब्रश लिपस्टिक आणि गजरा झकास बरं का, ब्रश लिपस्टिक आणि गजरा झकास, माझ्या नवऱ्याचं नाव घेते जो आहे अगदी क्लास. पुढचा उखाणे बघूया.
कुकरची शिट्टी आणि सासूबाईचा आवाज. कुकरची शिट्टी आणि सासूबाईचा आवाज, नवऱ्याचं नाव घेताना वाटतं अरे वाजलंय ना काहीतरी खास. हा थोडासा वेगळा असेल उखाणा, कारण सुनेचा आणि सासूबाईच्या याच्यामधला हा उखाणा आहे. रांगोळीचे रंग आणि नवऱ्याचे संग. रांगोळीचे रंग आणि नवऱ्यांचे संग, नाव घेताना येतं गालावर ब्लशचं तरंग. असा खूप छान छान उखाणे घेतले आहे आपण आज. मोबाईलमध्ये रील्स आणि स्वयंपाकात रील्स. नवऱ्याचं नाव घेते तोच माझा प्रिन्सची फील. थोडंसं न्यू वर्जिनमध्ये आपण उखाणे घेतलेले आहेत. घड्याळाची टिकटिक आणि हृदयाची धडधड. घड्याळाची टिकटिक आणि हृदयाची धडधड, नवऱ्याचं नाव घेताना वाटतं लाईफ झाली अपग्रेड. पटपट पण पुढे शब्द वापरू शकता त्याच्यात. पुढचा उखाणा बघूया. टिफिनमध्ये पुरणपोळी आणि मिठीत गुलाब. टिफिनमध्ये पुरणपोळी आणि मिठीत गुलाब, नवऱ्याचं नाव घेते माझा तोच आहे स्वाभिमानाचा जवाब. पुढचा उखाणा बघूया. जवळ माझं लिपस्टिक, हँडबॅग आणि फोन. जवळ माझ्या लिपस्टिक, हँडबॅग आणि फोन, नवऱ्याचं नाव घेते बाकी सर्व त्याचं टोन. थोडासा हा मेकअपवर उखाणा आहे. पावसात पडतो रोमॅन्टिक फील. पावसात पडतो रोमॅन्टिक फील, नवऱ्याचं नाव घेते पण त्याला रोमॅन्टिक म्हणायचं म्हणजे भारी डील. छान पावसाळी सीझन चालू आहे, त्यामध्ये हा उखाणा खूप छान आहे. पावसामध्ये तुमचं लग्न होत असेल तर तेव्हा हा उखाणा नक्की घ्या. छान रोमॅन्टिक असे उखाणे आपण घेतलेले आहे. कसे वाटले नक्कीच लाईक शेअर करा विसरू नका आणि सबस्क्राईब करा.